नमस्कार शेतकरी मित्रांनो, Daulat Suryavanshi Agrhi चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये पेरू या पिकाची खूप मोठ्या प्रमाणामध्ये उत्पन्न घेतल्या जाते आहे, ज्यामध्ये की आज आपल्याला या पेरूच्या माध्यमामधून कितपत शेतकऱ्याला उत्पन्न मिळतं आहे त्या व्हिडिओच्या माध्यमामधून आपल्याला बघायचं आहे. कारण बरेच लोक असे म्हणत आहेत की पेरूमधून उत्पन्न आपल्याला जास्त मिळत नसल्यामुळं काही लोक बाग काढीत आहे. त्यासाठी आपण हे व्हिडिओ मुद्दाम त्यांच्यासाठी बनवत आहोत. तर या माध्यमामधून आपल्याला बघायचं आहे की पेरू लागवड कशी करावी आणि त्यामध्ये काय ट्रीटमेंट करायला पाहिजे, आपल्याला उत्पन्न मिळेल, या व्हिडिओच्या माध्यमामधून आपल्याला बघायचं आहे. तत्पूर्वी जर माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करा, कारण माझे असे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर शेतकरी मित्रांनो, हा जो पेरूचा बाग आहे, हा पेरूचा बाग साधारण हे 2 वर्षाचं झाड आहे. तर साधारण यामध्ये आपल्याला किती प्रमाणामध्ये उत्पन्न एकरी साधारण मिळतं आहे, आपल्याला कितपत बघायचं आणि कोणती व्हरायटी निवडायची. तर शेतकरी मित्रांनो, साधारण आपण ज्यामध्ये की पेरूमध्ये साधारण L49 म्हणजे सरदारचा पेरू आपण निवडावा, कारण याचे जे फळं आहेत खाण्यासाठी स्वादिष्ट आणि याचे जे फळं आहेत म्हणजे जास्त दिवस टिकून राहतात, याची स्किन खराब होत नाही आणि जास्तीत जास्त हे पॉप्युलर आहे, लोकांपर्यंत आवडीचं आहे आणि लोकांना जास्त पॉप्युलर असल्यामुळं हे खाण्यासाठी चविष्ट आहे. तर याच्यामध्ये आता हे खूप टेम्परेचर आहे, हे बघू शकता, खूप टेम्परेचर साधारण 44 डिग्री सेल्सिअस तापमान आहे आता सध्या या ठिकाणी आपण व्हिडिओ घेत आहे त्या ठिकाणी. तर या एवढ्या टेम्परेचरमध्ये सुद्धा फळं हे गळं होत नाही. हे बघू शकता तुम्ही या ठिकाणी, हे फळं जशाला तशीच आहेत, या टेम्परेचरचा काही परिणाम पडत नाही. त्यामुळं हे निवडणं व्हरायटी खूप गरजेचे आहे, कारण या व्हरायटीचे जे फळं आहेत हे खूप अतिशय दर्जेदार आहेत आणि ते विक्रीसाठी एक्सपोर्ट करण्यासाठी सुद्धा हे जास्त दिवस टिकून ठेवतात याची स्किन, कारण वरची स्किन खराब होत नाही. त्यासाठी आपल्याला हे बघायचं आहे, हे जे सरदारचा जो पेरू आहे हा पेरू साधारण 10 बाय 12वर आपण याची लागवड केलेली आहे. हे बघू शकता तुम्ही प्रत्यक्ष या ठिकाणी बाग.
10 बाय 12वर लागवड केलेली आहे, ज्यामध्ये की आपल्याला साधारण एक एकरसाठीच आपण याचं कॅल्क्युलेशन बघत आहोत की एका एकरामध्ये किती झाडं बसतात ते आपल्याला या बघायचं आहे प्रत्यक्ष. साधारण एक एकरमध्ये 43,560 हे त्याचं स्क्वेअर फूट असते. तर आपल्याला यामध्ये साधारण 10 बाय 12वर 120नं जर त्याला आपण भागलं तर त्याचा जो भागाकार येतो ते 363 येतो. ते 363 हे एक एकरमध्ये झाडं बसतात आणि 363 झाडं हे एक एकरसाठी बसल्यानंतर आता साधारण आपल्याला यामध्ये आपल्याला 363ला मध्ये जर एका झाडावर 40 किलो जरी माल निघाला, 40 किलो जरी फळं निघाले, तर साधारण 40 किलो प्रमाणे समजा आपण 30 रुपयाप्रमाणे जर मार्केटचा रेट बघितला आपल्याला तर त्याचं जे ॲव्हरेज येतो 14,520 म्हणजे किलो झाले. 363 गुणिले 40 हे 14,520 किलो झालं आणि 30 रुपयाप्रमाणे जरी मार्केटचा रेट त्याला आपण पकडला तर त्याची मॅक्झिमम किंमत होते 4,35,600 रुपये हे एका एकरामधून आपल्याला उत्पन्न घेता येते. साधारणतः 4.5 लाख ते 5 लाखाचं याला आपल्याला बेनिफिट मिळता येते. तर यासाठी आपल्याला याचे वॉटर मॅनेजमेंट आणि पाणी व्यवस्थापन हे कसं असायला पाहिजे. साधारण तुमच्याकडं असं ड्रीप असेल तर ड्रीपनंसुद्धा पाणी देऊ शकता तुम्ही, किंवा पाटपाणी असेल तर पाटपाण्यानंसुद्धा त्याचं पाणी व्यवस्थापन करू शकता. कारण या पिरियडमध्ये 44-40 डिग्री सेल्सिअस तापमानामध्ये पाणी व्यवस्थापन हे खूप महत्त्वाचं आहे. कारण पाणी देते वेळेस तुम्ही साधारण एकतर सकाळी 8च्या 9च्या नंतर देऊ नका, कारण सकाळी होता होईपर्यंत 8च्या 9च्या दरम्यान क्लोज करा द्यायला, सकाळी लवकर द्या. कारण दुपारी जर दिलं आपण पाणी तर यामध्ये झाडाला शॉक लागू शकता. शक्यतोवर आपण या ठिकाणी अशा पद्धतीने आपण या ठिकाणी पाणी देत आहोत, हे बघू शकता तुम्ही. आणि दुपारी 4च्या नंतर तुम्ही पाणी व्यवस्थापन करू शकता, कारण टेम्परेचर नसते त्यासाठी या वेळेमध्ये आपण पाणी द्यायला पाहिजे. हा सरदारच्या पेरूमध्ये या ठिकाणी खूप फळं दिसत आहे छोटे छोटे. आता या टेम्परेचरमुळं याची गळसुद्धा होत नाही, कारण आपण या ठिकाणी पाट पाणी देत आहोत. हे बघू शकता तुम्ही, या ठिकाणी भरपूर असे फळं लागलेली आहेत. तर यामध्ये याची गळतीसुद्धा होत नाही, कारण या टेम्परेचरमुळं आपण ह्या पाट पाण्याने देत आहोत. त्यासाठी असंही पाणी व्यवस्थापन करू शकता. परंतु पाणी पुरेसे नसल्यामुळं आपण जो टायमिंग दिलेला आहे, म्हणजे 8 ते 9च्या नंतर तुम्ही पाणी देऊ नका. जेव्हा हाय टेम्परेचर होईल तेव्हा याला पाणी देऊ नका आणि 4च्या नंतर पाणी द्या. म्हणजे टेम्परेचर कमी झाल्यावर तुम्ही याला बागाला आपल्या पाणी देऊ शकता. तर कितपत हे शेतकऱ्याला बाग परवडणारा असतो, याला मेंटेनन्स कमी असते. त्यासाठी पेरू लागवड ही साधारण आपण करायला पाहिजे. शक्यतो तर बरेच लोकांना हे रेट नसल्यामुळं, 20-25 रुपये असल्यामुळं, परवडत नसल्यामुळं शेतकऱ्यानं हे बाग डॅमेज केलेले आहेत, काढलेले आहेत. परंतु तसं न करता, कारण पेरू हे साधारण दुसऱ्या पिकापेक्षा हे परवडणारं पीक आहे. एका एकरमधून आपल्याला 4 ते 4.5 लाख रुपयाचा आपण टार्गेट दिलेलं आहे. हे एवढं उत्पन्न आपल्याला घेता येते. शेतकरी मित्रांनो, माझा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत शेअर करा. हे पेरूचे जे फळबागा असतात, जे शक्यतो शेतकरी म्हणतो की तोट्यात जात आहे या बागासाठी, त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही त्यापर्यंत शेअर करू शकता, कारण कितपत त्याचा या व्हिडिओच्या माध्यमामधून फायदा होईल. तर अशा प्रकारे आपण आपल्या बागामधलं जे पेरू आहे या व्हरायटीचं नियोजन लावायला पाहिजे, कारण ही व्हरायटी अतिशय म्हणजे उत्कृष्ट दर्जाची आहे. जास्त दिवस फळं हे टिकणार आहेत. तर आपण बघू आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत धन्यवाद.